नमस्कार मित्रांनो, जय हिंद जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. बाजीवरती बसलेले आहेत म्हणजे आपण जाणून आहात की कुटुंब कशा प्रकारचं या ठिकाणी आहे आणि त्यांच्या मनामध्ये कशा प्रकारची जनतेची सेवा करायची आहे, त्या संदर्भात विस्तृत माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. प्रभाग क्रमांक तेरा ब मधून राष्ट्रवादी आणि शिवसेनेची जी युती आहे त्या युतीमधनं त्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. ताई, या ठिकाणी आपल्याला जी उमेदवारी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार आपलं?
नमस्कार, मी आरती गणेश वीर, प्रभाग क्रमांक तेरा ब ची उमेदवार नगरसेवक पदासाठी उभी आहे. नाल्यांचा विकास, लाईट, रस्ते रस्ते बहुतेक रस्ते जास्त खराब आहे आपल्या भागातील आणि लाईट नाहीये प्रत्येक भागात.
अच्छा, रोड. बरं, आपण महिला उमेदवार आहात आणि महिला उमेदवारांकडून महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या कोणकोणत्या काही आहेत?
लाडकी बहीण योजना
अ, समस्या आपल्या हे नळ नळाच्याच बहुतेक जास्त महिलांच्या समस्या आहे.
नळ नळ नळांच्या.
हा,
बरं, आज इथे या ठिकाणी लाडक्या बहिणींचा ज्या विविध ज्या योजना येत आहेत त्या योजनांचा फायदा सुद्धा या ठिकाणी सरकारने करून दिलेला आहे, त्याच्याबद्दल काही फोकस टाकणार काय वाटतंय आपल्याला?
ते बंद होते.
लाडक्या बहिणीचा फायदा बहुतेक सर्वच महिला घेत आहे आणि महिलांचा असं आहे की ते फायदा सगळ्याच महिलांना झाला पाहिजे. रोजगार हमी ज्या महिला करतात अ, त्यांना त्याचा जास्त फायदा आहे.
अच्छा अच्छा, अभिषेक वीर आपल्या सोबत आहेत. अनेक वर्षापासून ते सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपतायत आणि समाज सेवा या ठिकाणी करतायत केलेला आहे. वहिनी आहेत त्यांच्या. बरं, काय सांगणार सर, आज आपण प्रचार करताय आणि कशा पद्धतीने प्रचार चालू आहे?
दादा, मी जनतेला एवढंच सांगणार आहे, मला लहानपणापासून समाजसेवा करण्याची ही आवड निर्माण आहे आणि त्या त्या माध्यमातून मला जी आवड आहे त्या माध्यमातून मी चोवीस तास लोकांमध्ये राहतो आणि लोकांच्या ज्या आर्थिक या समस्या असतील किंवा काही अडीअडचणी असतील त्यामधून जाऊन मी माझ्या एक भावनिक दृष्टीने त्यांचं काम त्या ठिकाणी करतो.
अच्छा, बरं, आज राष्ट्रवादी आणि शिवसेनेची जी युती आहे, युतीचे जे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्याबद्दल काय सांगणार?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री निलेशजी गावंडे सर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारीतून त्यांनी एकच सिद्ध केलं आहे की काही पक्षाच्या अडचणी असेल, काही लोकांच्या समस्या असतील तर ते त्या ठिकाणी सातत्याने कोणतं पद नसतानाही ते त्या ठिकाणी त्या लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या समस्या सोडून देतात. आणि त्यांच्या माध्यमातून पॅनलमध्ये मला शिवसेनेकडून त्या ठिकाणी आमच्या वहिनी आरती गणेश वीर यांना शिवसेनेची नगरसेवक पदाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर आमचे जे वरिष्ठ शिवसेनेचे नेते असतील त्यांचं पहिले मनापासून मी ह्या ठिकाणी धन्यवाद.
परंतु ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालणारा हा जो शिवसेना पक्ष आहे, त्याला सार्थ देण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
याला सार्थ येण्यासाठी आमच्या प्रभागातील काही लोकांच्या समस्या असतील किंवा यंग जनरेशनच्या ज्या समस्या आहे की यंग जनरेशन कुठेतरी भटकलेलं आहे, त्यासाठी आपण तिथं वाचनालयाची व्यवस्था करू आणि जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी लोकांना कसा चांगला अभ्या लोकांना त्या ठिकाणी कोणता चांगला मार्ग असेल तिथे आपण जाऊन तो मार्ग दाखवू त्यांना आणि वरिष्ठांसाठी आपण एक फिरण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू.
वयोवृद्ध लोकांसाठी.
हा, आणि त्या ठिकाणी आपण गेलो की लोकांचा आशीर्वाद आपल्याला ह्या ठिकाणी भरभरून मिळतो. याचं एकच कारण आहे, आम्ही लोकात बसणारे उठणारे लोक आणि आमच्या घरातील कोणी पहिले राजकारणी नव्हता ना कोणताही आमच्या घरातील राजकारणी वारसा होता. आम्ही फक्त जनतेला एवढंच दाखवणार आहे की आम्ही कोणत्याही कुटुंब राजकीय कुटुंबातून त्या ठिकाणी येत नाही, पण जनतेला एवढंच सांगणार की आम्हाला तुम्ही ह्यावेळेस आशीर्वाद द्या, आम्ही पाच वर्ष तुमच्या सोबत झटून त्या ठिकाणी काम करू.
बरं, जनता आपल्याला आशीर्वाद देईल, परंतु आपलं घराणे या ठिकाणी तुम्ही बोललाय की राजकीय क्षेत्रामध्ये नाहीये, पण मग राजकीय क्षेत्रामध्ये उतरण्याचं कारण काय?
राजकीय क्षेत्रामध्ये उतरण्याचं कारण एकच आहे की मला पहिल्यापासून समाजसेवा, तुम्हाला पहिले सांगितलंच की समाजसेवा करण्याची आवड आहे.
हो,
आणि दुसरा विषय म्हणजे आमच्या जे मी क्रीडा मंडळ प्रतिष्ठानचा एक अध्यक्ष आहे, त्या माध्यमातून पोरांच्या समस्या आहे, घरच्यांच्या समस्या आहे, त्या समस्या कुठेतरी पूर्ण झाल्या पाहिजेत.
अच्छा.
कोणताही नेता त्या समस्या पूर्ण करत नाही.
विकास तर या ठिकाणी दिसतोय आणि काही विकास रखडलेला असेल तो भाग वेगळा, परंतु विकासाच्या संदर्भामध्ये काय सांगणार?
विकासाच्या संदर्भात तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, विकास दिसतोय पण आर्थिकदृष्ट्या त्या ठिकाणी मनामन मनामध्ये ज्या समस्या असतात त्या लोकांना दिसत नाही. त्या समस्या आम्हाला दिसतात. आम्ही चोवीस तास त्या ठिकाणी लोकांसाठी ज्यावेळेस झटतो ते कुठेतरी नेते तिथे कमी पडतात. त्यासाठी आपण त्या ठिकाणी उमेदवारी महिलांमधून आहे म्हणून वहिनीसाठी त्या ठिकाणी दिली.
मित्रांनो, असं बोलणं आलेलं आहे की कुठेतरी या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये नाहीये, ते सामाजिक लेवलवर या ठिकाणी नेहमी सातत्याने काम करत होते, परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.